आज आपण कढी करूया साध्या आणि सोप्या पद्धतीने, जे घरातले जिन्नस आहेत त्याच्यातच करायचे आपल्याला. आणि आता ह्याच्यामध्ये मी ताक ओतून घेतलेलं आहे थोडं, दोन पळ्या, अजून थोडंसं घेते ताक. त्याच्यामध्ये हे डाळीचं पीठ घालून घेणार आहे. हे चांगलं मिक्स करून घेते. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, सगळ्या गाठी फोडलेल्या आहेत त्याच्या. आता हे ताक जे आहे थोडंसं त्यात पाणी घालायचं बरं का, सगळं सगळं घट घट्ट ताक घ्यायचं नाही, नाहीतर ते आंबट लागतं. मग आता हे सगळं मिक्स केलेलं जे आहे ते ह्यात ओतून घ्यायचं. थोडंसं एक पळीभर त्यात ताक घालायचं, म्हणजे हे सगळं त्यातलं दही आणि ते मग डाळीचं पीठ सगळं एकत्र येतं. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे लागणार आहे तेवढं मीठ घालायचं आहे. हे मीठ घातलेलं आहे. आता आपण साखर घालूया त्याच्यामध्ये. साखर थोडी घालायची अंदाजाने. हे बघा अशी साखर किती आंबट लागतं ना कामाने, एवढी अशी साखर घालून घ्यायची आहे. आता काय करायचं, हे जे मिश्रण आहे ते मंद गॅसवर इकडे उकळत ठेवायचं आहे. मंद गॅसवर ठेवलेलं आहे आपण इकडे, लहान गॅसवरती. आणि गॅसवर ठेवलं आहे ते मंद गॅसवर ठेवलं बरं का, जरासं कमी गॅसवरती. त्याच्यामध्ये मी आता तुपाची फोडणी घालणार आहे. तूप आहे माझ्याकडे म्हणून मी तूप घालणार आहे, तुमच्याकडे नसलं तर तेलात करा तुम्ही, तसं काही नाही आहे. आता ह्याच्यात तूप घातलेलं आहे, तोपर्यंत हे गरम होते. आता हे कढीमध्ये डाळीचं पीठ का घालायचं, तर नुसतं ताक जर ताकात केली तर ते ताक नासतं, पाणी आणि ते दूध बाजूला होतं त्याचं, म्हणून डाळीचं पीठ घालायचं. त्याच्यामुळे काय होतं, त्याला बाइंडिंग येतं. आता हे तूप आपलं गरम झालेलं आहे. मी फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे कोथिंबीर, लसूण, आलं पण असलं तरी आलं पण घाला आणि लसूण पण घाला, लसूण, कढीपत्ता आणि मिरची. आता जिऱ्याची फोडणी द्यायची आपल्याला. नाही आपण जिरे टाकून घेतलेले आहेत मस्तपैकी. थोडासा हिंग घालायचा आहे आणि हळद. काही जण बिन हळदीचं पण करतात, म्हणजे पांढरी करतात कढी, काही जण पिवळी करतात. आता याच्यात पहिला कढीपत्ता घालायचा आणि लसूण, म्हणजे लसूण चांगला परतला जातो. मग त्याच्यात आणि ही कोथिंबीर आहे ती इथे ताकात घालायची. तिला डाग पडलेले छान. इकडचा गॅस घालवते आणि आपली ही कढी इकडं ठेवते. कमी गॅस ठेवायचा, नाही तर एकदम बसबसून ओतू जाते. आता ही गरम असतानाच त्याच्यात ओतायची आहे. असं चांगली चरचरली पाहिजे ती.
थोडीशी कढी घ्यायची आणि ह्याच्यात ओतायची. हां, हे बघा, हे असं झालेलं असतं ना, पद्धतीने आपली कढी तयार झालेली आहे. कढीकडे पूर्ण लक्ष द्यावं लागतं, नाहीतर ती ओतू जाते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.